नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये अनुदानित शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक, शिक्षक पाहिजेत. दीनदयाळ अल्पसंख्याक समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित sir Syed Ahmad Khan Urdu High School and Junior College of Arts and Science, Solapur. मित्रांनो, ही जाहिरात सोलापूर जिल्ह्यातील आहे आणि शाळेचे नाव दिले आहे sir Syed Ahmad Khan Urdu High School and Junior College of Arts and Science. येथे खालील शैक्षणिक प्रमाणपत्र प्राप्त उमेदवारांची नियुक्ती करणे आहे. तर या ठिकाणी दिलेल्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे उमेदवारांची नियुक्ती करण्यात येत आहे किंवा पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक, विषय, शैक्षणिक पात्रता, अनुदान, पद, माध्यम. अनुक्रमांक एक, विषय केमिस्ट्री, सब्जेक्ट केमिस्ट्री, रसायनशास्त्र या विषयाकरिता जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता M S C B Ed, M S C chemistry B Ed, अनुदान वीस टक्के, पद एक जागा, माध्यम उर्दू. अनुक्रमांक दोन, विषय बायोलॉजी, सब्जेक्ट बायोलॉजी, जीवशास्त्र, शैक्षणिक पात्रता M S C B Ed, M S C biology B Ed, अनुदान वीस टक्के, पद एक जागा, माध्यम उर्दू. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव क्लर्क, शैक्षणिक पात्रता ट्वेल्थ पास, बारावी pass, M S C I T, Tally, D T P, Marathi and English typing आवश्यक, अनुदान शंभर टक्के, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे क्लर्क या पदाची, माध्यम उर्दू. इन्फॉर्मेशन, सूचना. तरी पात्र उमेदवारांनी गुरुवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेपासून ते तीनपर्यंत आपल्या मूळ शैक्षणिक प्रमाणपत्रासह मुलाखतीस हजर राहावे. अनुभवी उमेदवारास प्राधान्य. उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी पात्र उमेदवार आहेत अशा पात्र उमेदवारांनी गुरुवार दिनांक, दिवस दिला आहे गुरुवार आणि मुलाखतीचा दिनांक आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. वेळ दिला आहे मुलाखतीचा दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत आपल्या मूळ शैक्षणिक प्रमाणपत्रासह म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह मुलाखतीस हजर राहावे, इंटरव्ह्यूला हजर राहायचे आहे. अनुभवी उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल, म्हणजे ज्या उमेदवारांना एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे, अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. पत्ता आहे मुलाखतीचा sir Syed Ahmad Khan Urdu High School and Junior College, ग ह नंबर दोन, आदित्यनगर रोड, जुना विजापूर नाका, सोलापूर. मोबाईल नंबर दिला आहे. अधिक माहितीकरिता संपर्क क्रमांक दिला आहे. पहिला संपर्क क्रमांक nine eight triple two eight four five three two आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे nine eight five zero nine six one seven one zero. Secretary, Deendayal अल्पसंख्याक समाज शिक्षण प्रसारक मंडळ, सोलापूर, महाराष्ट्र. Principal, sir Syed Ahmad Khan Urdu High School and Junior College, Solapur. जाहिरात क्रमांक दोन, ज्ञान, विज्ञान व सुसंस्कारासाठी शिक्षण. श्री मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळ, परळी संचलित कन्नड अल्पभाषिक शंभर टक्के अनुदानित माध्यमिक शाळा व ज्युनियर कॉलेज, अरळी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. शिक्षक तात्काळ भरणे आहे. तर मित्रांनो, ही जाहिरात सोलापूर जिल्ह्यातील आहे. शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे श्री मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळ, अरळी संचलित कन्नड अल्पभाषिक संस्था आहे. शंभर टक्के अनुदानित आहे आणि शाळेचे नाव दिले आहे माध्यमिक शाळा व ज्युनियर कॉलेज, ॲड्रेस अरळी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. या ठिकाणी तात्काळ शिक्षक भरण्यात येत आहे किंवा शिक्षक तात्काळ भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, शैक्षणिक पात्रता, पद. अनुक्रमांक एक, शैक्षणिक पात्रता B S C B P Ed चालेल किंवा B S C B Ed B group. पदसंख्या एक जागा. इन्फॉर्मेशन सूचना, सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजेपासून ते चार वाजेपर्यंत मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, मुलाखतीचा दिवस आहे सोमवार आणि मुलाखतीची तारीख आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. मुलाखतीचा वेळ आहे दुपारी एक वाजेपासून ते चार वाजेपर्यंत. ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन म्हणजेच मूळ कागदपत्रांसह उमेदवारांना स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहायचे आहे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव. जाहिरात क्रमांक तीन पाहिजेत. नेताजी सुभाषचंद्र बोस कन्नड भाषा व कन्नड संस्कृती संवर्धक कुंभार समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित सोलापूर कन्नड अल्पभाषिक संस्था या संस्थेच्या शाखेत खालील पदे भरावयाची आहेत. तर मित्रांनो, ही कन्नड अल्पभाषिक संस्था आहे आणि या संस्थेच्या शाखेत खाली दिलेली रिक्त पदे भरण्यात येत आहे किंवा भरावयाची आहेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, विषय सब्जेक्ट, शैक्षणिक पात्रता एज्युकेशनल क्वालिफिकेशन किंवा शैक्षणिक अर्हता, पदसंख्या, रिक्त पदसंख्या, अनुदान प्रकार. अनुक्रमांक एक, पदाचे नाव सहशिक्षक, विषय मराठी, सब्जेक्ट मराठी या विषयाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, शिक्षक पात्रता परीक्षा टीचर एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे शिक्षण पात्रता सॉरी शिक्षक पात्रता परीक्षा बी ए बी एड आणि त्याचबरोबर शिक्षक पात्रता परीक्षा पेपर टू उत्तीर्ण आवश्यक. ही शैक्षणिक पात्रता आहे मराठी विषयाकरिता बी ए बी एड आणि T E T paper two उत्तीर्ण आवश्यक. टी ई टी म्हणजेच टीचर एलिजिबिलिटी टेस्ट किंवा शिक्षक पात्रता परीक्षा. पदसंख्या एक जागा. अनुदानाचा प्रकार अंशतः अनुदानित. ऐंशी टक्के मराठी विषयाकरता अनुदान या ठिकाणी आले आहे संस्थेला.
अंशतः अनुदानित या तत्वावर या ठिकाणी मराठी विषयाची जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन. पदाचे नाव सहशिक्षक, विषय हिंदी, सब्जेक्ट हिंदी विषयाकरिता आहे. शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर टू उत्तीर्ण आवश्यक. म्हणजेच शैक्षणिक पात्रता आहे हिंदी विषयाकरिता B A B Ed, teacher eligibility test म्हणजेच T E T paper two उत्तीर्ण आवश्यक. बी ए बी एडसोबतच T E T paper two उत्तीर्ण आवश्यक. पदसंख्या एक जागा, अनुदान प्रकार अंशतः अनुदानित, ऐंशी टक्के अनुदानित आहे. हिंदी विषयाकरिता किंवा संस्थेला ऐंशी टक्के अनुदान आलेले आहे. इन्फॉर्मेशन सूचना. तरी इच्छुक उमेदवारांनी अर्जासह सर्व साक्षांकित प्रमाणपत्रासह रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता नेताजी सुभाषचंद्र बोस हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, नीलम श्रमजीवी नगर, आकाशवाणी केंद्र road, M I D C Solapur येथे स्वखर्चाने मुलाखतीस वेळेवर उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी पात्र आणि इच्छुक उमेदवार आहे अशा इच्छुक उमेदवारांनी अर्जासह, अप्लिकेशनसह, सर्व शैक्षणिक कागदपत्रांच्या साक्षांकित प्रमाणपत्रासह रविवार दिनांक, मुलाखतीचा दिनांक आहे सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ठीक मुलाखतीचा वेळ दिला आहे सकाळी अकरा वाजता. मुलाखतीचे ठिकाण आहे नेताजी सुभाषचंद्र बोस हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, नीलम श्रमजीवी नगर, आकाशवाणी केंद्र road, M I D C Solapur येथे स्वखर्चाने मुलाखतीस इंटरव्ह्यूला वेळेवर उमेदवारांनी उपस्थित राहायचे आहे. अध्यक्ष नेताजी सुभाषचंद्र बोस कन्नड भाषा व कन्नड संस्कृती संवर्धक कुंभार समाज शिक्षण प्रसारक मंडळ, सोलापूर. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. ह्या व्हिडिओमध्ये आपण एकूण तीन जाहिराती पाहिल्या आहेत. या तीनही जाहिराती आजच्या लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.